की बघा बागेमध्ये आलेले आहेत भोपळे. Let's see आता आतून कसे आहेत.
चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. तुला नाही म्हणलो भोपळ्याला.
पहिली घारी सोडून घेते मी. भारी झालं ना, आईसारख्या झाल्या. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता थोडीशी अशी संध्याकाळची वेळ झालेली आहे. ॲक्च्युली सकाळपासनं खूप घाई गडबडीत दिवस गेला आणि गेले काही दिवसांपासनं म्हणजे 2-3 दिवस असं दिवाळीचे जे होते तेव्हा जिमला जाणं झालंच नव्हतं. तर आता परत जिम स्टार्ट केलेलं आहे. सो छान मस्त सकाळी एक्सरसाइज केला, दुपारी लंच वगैरे केलं आणि मग थोडा वेळ आराम केला आज, कारण की बरेच दिवसांनी परत गेल्यावरती बॉडी पेन होतोच थोडा ना थोडा, तर त्यामुळे मग थोडा वेळ दुपारी आराम केला आणि म्हटलं की आजचा जो स्पेशल video आहे तो आता फिल्म करावा. तर आज आपण एका नवीन व्हेजिटेबलचं हार्वेस्टिंग करणार आहोत. तर तुम्ही म्हणणार आता तर काय थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, आता कुठले व्हेजिटेबल्स आणि काय, पण तरीसुद्धा बागेमध्ये खूप छान भोपळे आलेले आहेत. तर तुम्ही थंबनेलवरती बघितलंच असणार आहे. आपल्याला भोपळे काढून घ्यायचे आहेत, कारण की ऑक्टोबर महिन्यामध्ये जनरली इथे भोपळे येतात. तुम्हाला माहितीच असेल इथे पंपकिन फेस्ट वगैरे अशा भरपूर गोष्टी चालू असतात ऑक्टोबर महिन्यामध्ये. तर सेम तसंच आपल्याकडे सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये छान भोपळे आले. सुरुवातीला मी समरमध्ये लावलं होतं रोप, पण बरेच दिवसांपर्यंत त्याला काहीच येत नव्हतं, लिटरली एक पान पण वाढलं नव्हतं. मी म्हटलं असं कसं काय झालं, पण नंतर मग माझ्या लक्षात आलं की ऑक्टोबर महिन्यामध्येच इथे भोपळे येतात आणि ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबर फर्स्ट वीकमध्ये तुम्ही ते हार्वेस्ट करू शकता. सो चलो, ॲक्च्युली भोपळे आलेले आहेत फ्रंट यार्डमध्ये. आपण भोपळ्याचं हार्वेस्टिंग तर करणारच आहोत आणि त्याच्यापासून एक छानशी अशी रेसिपी करणार आहोत. सो इन शॉर्ट आजचा video आहे फार्म टू टेबल. सनसेट होतोय आता, ॲक्च्युली जास्त नाही वाजलेले, पण आता थंडीचे दिवस चालू होत आहेत, सो त्यामुळे सनसेट थोडा लवकर होतो, पण अजून थोड्या वेळाने खूप सुंदर दिसतो सनसेट. चला, सियाना शौर्य अजूनही स्कूलमध्येच आहेत, तर ते घरी यायला अजून थोडासा वेळ आहे. सो म्हटलं त्याच्या आधी हार्वेस्टिंग करून घेऊया आणि नंतर मग परत अंधार पण होतो बागेमध्ये आणि मग अंधार झाला की मग हार्वेस्टिंग वगैरे करायला नको वाटतं तिन्ही सांजेला. सो त्यामुळे म्हटलं की आत्ताच करून घेऊ पटकन. तर बघा, दिवाळीची आपली जी रांगोळी आहे ती पूर्ण पावसाने खराब होऊन गेली आहे. आता उद्या वगैरे मी सगळी झाडून घेणार आहे आणि माळी पण येईल 2-4 दिवसांनी, तर त्याच्या आधी ते झाडून घ्यायचंय मला, नाहीतर मग इथल्या लोकांना पटकन कळत नाही काय करायचं. सो त्यांना थोडंसं काम करायला अवघड जाऊ शकतं. त्यामुळे मी 2 दिवसात, 2 नाही ॲक्च्युली उद्याच मी आता सगळं क्लीन करून घेईन.
आणि आता आपण भोपळ्याचं हार्वेस्टिंग करूया. की बघा बागेमध्ये आलेले आहेत भोपळे. आणि जेव्हा मी हे भोपळ्याचं म्हणजे प्लांट घेतलं तर त्यावेळेस त्याच्यावरती असं फार काही इन्फॉर्मेशन नव्हती, जस्ट पंपकिन असं लिहिलं होतं. आणि सियाना शौर्य सोबत होते, सो ते म्हणले मम्मा पंपकिन घे, पंपकिन घे. सो मी असं फारसं काही त्याच्यावरती रीड केलंच नाही की कोणता पंपकिन आहे, कारण की पंपकिनचे पण भरपूर प्रकार असतात. तर आता हे जेव्हा पंपकिन आले त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे एकदमच छोटे पंपकिन आहेत, बेबी पंपकिन टाईप आहे, पण कलर वगैरे बघा किती सुंदर आहे. सो आजूबाजूची पानं थोडीशी कट करून घेतली मी, कारण की म्हटलं पंपकिन जरा व्यवस्थित दिसतील तुम्हाला सगळ्यांना, आणि तोडायचेच तर आहेतच. पण एनिवे हा जो वेल जो आहे तो खराब होत चाललाय, कारण की आता त्याचा सीझन संपला, तर डायरेक्ट पुढच्या वर्षीच पंपकिन्स येतात आणि त्याच्यासाठी सुद्धा परत नवीन पंपकिनचं रोप लावावं लागतं. सो एनिवेज या वर्षीचे जे आहेत ते आपण हार्वेस्ट करून घेऊया पंपकिन. कलर एकदम सुंदर आहे आणि हे बघा केवढे क्यूट आहेत ना, कलर तर खूप गोड आहे आणि एकदम छोटे छोटेसे आहेत दोन. आणि वेलाची अवस्था बघा ना काय झाली, पूर्ण ड्राय होऊन गेलाय. तर असे आपले छान पंपकिन हार्वेस्ट करून झालेले आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही लव्हेंडर किती छान येत आहेत, कारण की आता लव्हेंडरचा पण सीझन आहे, थंडीमध्ये खूप छान येतात लव्हेंडर. काकडीचा वेल पूर्ण ड्राय होऊन चाललेला आहे, बिलकुल त्याला काहीच आता फुलं पण नाहीत, काकड्या पण नाहीत, फक्त पानं आहेत आणि जी ड्राय होऊन चालले. पण यावेळेस जुकिनी आलेली आहे, तर जुकिनी पण आपण कट करून घेऊया. ऍक्च्युली हा पण वेल खराबच होऊन चाललाय. हे बघ इथे आहे जुकिनी, म्हटलं खराब होण्याच्या आधी काढून घेऊया जुकिनी सुद्धा. तर असं आहे आजचं आपलं हार्वेस्टिंग. चलो हे बघा शेवंतीची फुलं किती छान आलेत.
वेगवेगळ्या कलरचे आहेत का नंतर कलर चेंज होता?
आता कलर चेंज होतोय, हो कलर सारखे सारखे चेंज होतात. मध्यंतरी वेगळाच होता, गुलाबी होता, आता थोडा थोडासा पर्पल झालाय.
पर्पल येत आहे. हो,
चलो आता मस्त या भोपळ्याची आपण डिश बनवूया. नेहमी ना जे पण काही हार्वेस्टिंग मी करते पहिले वॉश करून घेते सगळं आणि मग सुकवून छोट्या एका प्लेटमध्ये वगैरे असं ठेवते. पण केवढे क्यूट आहेत आणि त्याचा कलर बघा ना,
खूपच जास्त व्हायब्रंट कलर आहे त्याचा.
हे बघा आणि एवढे छोटू छोटू क्यूट क्यूट आहेत ना,
एवढे ते परफेक्ट आहेत की खोटे वाटतायत. म्हणजे ते प्लास्टिकचे मिळत नाहीत का पंपकिन?
खरंच खरंच खोटेच वाटतात ना, मस्त एकदम.
हो, पण परफेक्ट आलेत एकदम.
Let's see आता आतून कसे आहेत. तर मी म्हटलं भोपळ्याचं काय करावं, आयदर भोपळ्याचं सूप किंवा मग भोपळ्याच्या घाऱ्या. तर चेतन म्हणतात की घाऱ्या बनव, भरपूर वर्ष झाले ॲक्च्युली घाऱ्या खाऊन, तर मग ठीक आहे, मी म्हटलं की घाऱ्या बनवू. कारण की असं कधी बाहेरून स्पेशली भोपळा आणून अशा घाऱ्या केल्या जात नाहीत, तळायचा प्रकार थोडा अवॉइडच केला जातो.
चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
बघू आता.
तुला नाही म्हणलो भोपळ्याला.
खरं मी रोज जिमला जात.
I know.
Anyways Chetan, okay anyways, तर मी आता कट करून घेते. मला अजिबात म्हणजे माहीतच नाहीये की आतमध्ये कसं असणार, बिया असणार नसणार, आणि ह्याच्या आपण घाऱ्या पण करू शकू का नाही. सगळं ट्रायल अँड एरर बेसिसवरती चालू आहे. सो आतमधून असा निघालाय हा भोपळा आणि या बिया आहेत त्या मी आता काढून घेते. एक पंपकिन मी पूर्ण साल वगैरे काढून घेतलेला आहे आणि असे कट करून घेतलेत. आता हे कुकरमध्ये हा गर जो आहे तो फक्त उकडून घ्यायचा आहे, मला सोपं जाईल जरा. मी म्हटलं साल पण आधीच काढूनच घेते मी. आणि आता कट करून घेते हे दुसरा पंपकिन. आणि लकीली हे जे पिलर आहे ना, तर त्यांनी पातळ साल निघतेय, त्यामुळे जास्त गर वाया जात नाहीये. तर इथे बघा एवढा कचरा निघालेला आहे, कचरा जास्त, आणि इथे भोपळा. तर असे दिसतात भोपळ्याचे तुकडे. आता मी डायरेक्ट हे उकडून घेते, एकतर इलेक्ट्रिक कुकरला किंवा नॉर्मल कुकरला 2-3 व्हिसल काढून घेते. 2 व्हिसलमध्ये मस्त शिजून जाईल असं वाटतं. आता आपल्याला समान प्रमाणात म्हणजे जेवढा भोपळा होईल अगदी तेवढा आपल्याला गूळ लागणार आहे. तर गूळ ना एकदम मी बारीक खिसून घेणार आहे, खिसून किंवा बारीक चिरून पण घेऊ शकतो. पावडर असेल तर सगळ्यात बेस्ट, कारण की अमेरिकेत तर पावडर मिळतेच गुळाची, तर ते खूप सोपं जातं. जेवढा आपला भोपळा होणार मॅश केलेला सेम तेवढा गूळ घ्यायचा आणि भोपळ्यामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ अजिबात जास्त शिजवायचा नाहीये, जर शिजवला तर मग एकदम कडक होतात घाऱ्या. आणि ना घाऱ्यांना खूप ठिकाणी भोपळ्याच्या घाऱ्या म्हणतात, खूप जण भोपळ्याचे घारगे म्हणतात. खूपदा मला कमेंट येतात की स्नेहा तू हा शब्द चुकीचा बोललीस, तो शब्द चुकीचा बोललीस, असं नाही म्हणत. मोस्टली मेथीची जुडी किंवा मेथीची पेंडी असे शब्द पकडतात आणि मग कमेंटमध्ये मला सांगतात. मध्यंतरी पण काल परवाच्याच व्हिडिओमध्ये एखादा शब्द आला होता, नेमकं मला आता तो आठवत नाहीये, पण काहीतरी शब्द होता जो की मी लहानपणापासून ऐकत आलेली आहे. मी तसाच ऑब्व्हियसली प्रोनाऊन्स केला, पण जे लहानपणापासून मी ऐकत आलेली आहे तेच माझ्या बोलण्यामध्ये पटकन येतं. आणि मराठी भाषा अशीच आहे, थोड्या थोड्या अंतरावरती मराठी भाषा चेंज होते. आणि त्याचं छानसं उदाहरण आमच्या घरातच आहे. मी खूप वेगळी मराठी बोलते आणि चेतन खूप वेगळी मराठी बोलतात. आता काय झालंय की एवढ्या वर्षांमध्ये काही त्यांचे शब्द मी बोलायला लागले, काही माझे जे मराठी बोलण्याची पद्धत आहे ती त्यांनी ग्रास्प केलेली आहे. सो असं होत राहतं, it's very normal आणि सगळ्यांबरोबरच होतं हे. सो त्यात काय असं फार वेगळं नाही. आजचा पण सनसेट कसा आहे ते तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. ऑब्व्हियसली परवाचा जेवढा सुंदर होता सनसेट तेवढा तर आजचा सुंदर नाही आहे, पण ठीक आहे. संध्याकाळी आजकाल आकाश असं दिसतं थंडीमध्ये. एक मिनिट फोकस करते इथे, हे बघा, आजकाल संध्याकाळी आकाश असं दिसतं, पण कधी कधी ना खूपच सुंदर दिसतं. आणि चंद्र बघा, तर असं मस्त वातावरण आहे. एक 5 ते 10 मिनिटं छान वाटतं, पण त्यानंतर मग थंडी वाजायला लागते. आता ना पाणी पडतंय ग्रासला, संध्याकाळी त्याचा टायमर सेट करून ठेवलाय. तर सो एवढा गूळ मी ऍड करून घेते पहिल्यांदा, आणि पंपकिनच्या हीटनेच गूळ सगळा त्याच्यामध्ये मेल्ट होतोय. बघू शकता तुम्ही, गूळ एकदम त्याच्यामध्ये ऑलरेडीच मेल्ट होऊन गेलाय. थोडा वेळ झाकण घालून ठेवलेलं आहे एक 5 मिनिटं असं, जेणेकरून अजूनही जो गुळाचा जर काही खडा वगैरे असेल एखादा छोटा, तर तो सुद्धा मेल्ट होऊन जाणार. इथे चेतनसाठी चहा ठेवलेला आहे. ऍक्च्युली मस्त हे एकसारखं झालेलं आहे आता. आणि ह्याच्यामध्ये मी ऍड करते आता खसखस, तर थोडीशी खसखस आवडीनुसार तुम्ही ऍड करू शकता खसखस. आणि त्यानंतर हे आहे इलायची पावडर, तर ती पण ऍड करून घेते. त्यानंतर इथे आहे जायफळ, एकदम छोटासा तुकडा आहे, थोडासा ह्याच्यामध्ये मी असा खिसून घेणार आहे. ह्याच्याने ना स्वाद खूप छान येतो. आणि आता ह्याच्यामध्ये मावेल तेवढी कणिक घालायची आहे, छान मळून घ्यायचा आहे कणकेचा डब्बा. मला वाटते 1.5 ते 2 वाटी कणिक मावेल ह्याच्यामध्ये, तरी पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. प्रत्येक वेळेस हे प्रमाण वेगळं वेगळं असतं. कणिक जास्त घट्ट पण मळायची नाहीये, एकदम मऊ पण मळायची नाहीये. तर प्रत्येक वेळेसची जशी कन्सिस्टन्सी असेल या मिश्रणाची त्याच्यानुसार तुम्ही कणिक ऍड करायची आहे. तर कणिक अशी मळून घेतलेली आहे घाऱ्यांची आणि मस्त मळली आहे. आणि ही कणिक जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर मग त्याच्यामध्ये गूळ आहे, त्यानंतर भोपळा आहे, सो पाणी सुटतं आणि कणिक एकदम लूज होऊ शकते. सो म्हणून कणिक भिजवल्या भिजवल्या लगेचच आपल्याला घाऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर एक छोटा माझ्याकडे हे ह्याला इथे टॉर्टिया मेकर म्हणतात, पण आपण ह्याच्यामध्ये पोळ्या किंवा पुऱ्या सुद्धा करू शकतो. तर ते मशीन आहे, त्याच्याने मला सोपं जाईल म्हणून मी हे यूज करते.
तर एकसारख्या होतील आणि फास्ट होतील. हे बघा, हवं तर तुम्ही थोडंसं तेल वगैरे पण लावू शकता, पण मी पीठ लावत नाही कारण की मग पीठ सगळं तेलामध्ये उतरतं. सो आपली पहिली घारी सोडून घेते मी. मस्त झाली एकदम, कलर पण एकदम छान येतोय. आता टेस्टला कशी झाली आहे ते आपल्याला चेतन सांगतील आणि ऑफकोर्स मी पण ट्राय करेनच. मुलांना सुद्धा आवडेल. ॲक्च्युली सियाना शौर्य पहिल्यांदाच खाऊन बघणार आहेत घाऱ्या, कारण की भारतात गेलो तेव्हा पण काय घाऱ्या बनवायचा असा काय वेळ आली नाही, प्रसंग आला नाही तसा. आणि अमेरिकेत तर जसं मी म्हटलं मी पहिल्यांदाच बनवतेय. तर बघा ही आपली घारी छान झाली एकदम, कलर वगैरे मस्त आलाय. तर मी आता अशा घाऱ्या बनवून घेते थोड्याफार आणि मग आपण टेस्ट करूया. चेतन सांगतील कसे झाले ते. मागच्या एका व्हिडिओमध्ये एकानी कमेंट केली होती चेतन की चेतन बायकोचं कौतुक खूप चांगलं करतो. तर तुम्हाला मी सांगते चेतनचं कसं आहे की एकतर पदार्थामध्ये लिटरली तिखट मीठ काहीही नसलं तरीसुद्धा ते काहीही एक शब्द न बोलता ते सगळं जेवण करतील आणि काही सांगणार सुद्धा नाहीत. तर चेतन असे आहेत, त्यामुळं ते कायमच सगळ्याच पदार्थांना चेतन चांगलंच म्हणतात.
पण तू छानच करतेस सगळं.
<laughs> वडापावच्या दिवशी बहुतेक तुम्ही बोललात ना,
हा वडापाव, मग वडापाव भारीच करतेस तू.
तर त्यावरती त्यांनी कमेंट केली होती. तर आपल्या गरमागरम अशा घाऱ्या रेडी झालेल्या आहेत आणि कसल्या टम्म फुगल्यात बघा, मस्त झाल्यात एकदम. आणि घरच्या भोपळ्याच्या घाऱ्या आहेत या, so they are so special. तर तुम्हाला दाखवते की कशा झालेल्या आहेत आपल्या घाऱ्या. हे बघा, ओपन करते, आतून बघा किती छान एकदम व्यवस्थित शिजल्यात वगैरे. तर फुगली पण होती घारी, त्यामुळं लेयर्स वगैरे वरती एक वेगळा लेअर, मध्ये आणि खाली. सो खूप छान झालं. आता चेतन टेस्ट करून सांगतील कसं झालं ते. जेव्हापासून मला कळलं की तिथे भोपळा येतोय तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं ओके हा भोपळा मोठा झाला की आपण घाऱ्या बनवायच्या, आपण घाऱ्या बनवायच्या, आणि फायनली घाऱ्या बनलेल्या आहेत. तर हे घ्या चेतन, टेस्ट करून सांगा.
एकदम सॉफ्ट आहे आणि असा थोडासा गोडवा आहे. एकदम असं गोड गोड नाहीये, पण थोडंसं माइल्ड गोड आहे, which is nice. पण एकदम मस्त झाल्या, सॉफ्ट आहेत.
पण अच्छा,
या घरातल्या फ्रंट यार्ड मधल्या भोपळ्याची घाऱ्या, गारगे.
किंवा घारगे.
हा.
ना आईसारख्या झाल्या.
नाही.
मी पण आता टेस्ट करते आणि सांगते. बेस्ट. जसं चेतन म्हणाले, थोडासा गोडवा, म्हणजे गोड तर आहेत ऑफकोर्स, पण भारतामध्ये ज्या खाल्लेल्या आहेत त्या ह्याच्यापेक्षा जास्त गोड असतात, त्या थोड्याशा कमी गोड आहेत. But yeah, they are tasting like a घाऱ्या. चालेल, माझ्या मैत्रिणीला पण आता थोड्या देते. आजचा हा video तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. फार्म टू टेबल, अगदी भोपळ्याचं हार्वेस्टिंग करण्यापासून ते भोपळ्याच्या घाऱ्या बनवेपर्यंत सगळं काही तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल आणि मला माहिती सुद्धा आहे खूप जणांना हे असे व्हिडिओज बघायला आवडतात. तर video जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.